5257 Eknathrao Khadse.
प्रश्न क्रमांक 3.
मंत्री महोदय,
सभापती महोदय छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, संत मुक्ताई मंदिराच्या संदर्भामध्ये 2015ला माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या समितीमध्ये या प्रस्तावाला मान्यता दिली होती, परंतु काही तांत्रिक कारणामुळे पुढचा हा प्रकल्प पूर्ण होऊ शकला नाही. सभापती महोदय, 2018 पासून तर आजपर्यंत या मंदिराच्या कामाला एक रुपया सुद्धा मिळालेला नाही. जे पैसे मिळालेले होते पूर्वी ते सगळे खर्च झाले आणि आज हे मंदिर जे आहे ते कळसाविना आहे. माझा 2-3 प्रश्न आपल्या समोर आहे. एक तर या मंदिराच्या संदर्भामध्ये पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातनं आपण
तिसऱ्या ह्याच्यात 289 ला.
ताबडतोब निधी मंजूर करणार आहात का, ज्याला 25 कोटी रुपये प्राथमिक स्वरूपामध्ये मंजुरी माननीय मुख्यमंत्र्यांच्या समितीने दिली होती. दुसरं या ठिकाणी अध्यक्ष महोदय, की या मंदिराच्या संदर्भामध्ये जसं पंढरपूर आराखडा, शिर्डी आराखडा, अनेक ठिकाणी आराखडा केला, संत मुक्ताईचं मंदिरही त्याच धर्तीवरचं मंदिर आहे. त्यामुळे या ठिकाणी पहिल्यांदा प्राथमिक स्वरूपामध्ये 2015ला एक 100 कोटीचा आराखडा प्राथमिक स्वरूपात तयार केला होता. तो कागदावरच होता, पूर्णत्वास आलेला नव्हता. अशा स्वरूपाचा त्या ठिकाणी पर्यटन, अधिक तीर्थक्षेत्र, अधिक त्या ठिकाणी सगळ्या व्यवस्था अशा करण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकार प्रयत्न करणार आहे का? आणि दुसरं, हा प्रस्ताव जो आहे जिल्हाधिकाऱ्याकडून आपल्याला प्राप्त झाला नाही असं म्हणण्यात आलेलं आहे, तर जिल्हाधिकाऱ्यांना हा प्रस्ताव आपल्याकडे आलेला आहे अशी माझी माहिती आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांशी काल बोललो, त्यांनी सांगितलं आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, तर तातडीने याच्या संदर्भामध्ये निधी उपलब्ध करून देणार आहात का?
मंत्री महोदय, महाजन साहेब बसा खाली.
सभापती महोदय, संत मुक्ताई मंदिर कोथळी मुक्ताईनगर जिल्हा जळगाव या तीर्थक्षेत्रास 25/8/2014 रोजी ब वर्ग दर्जा देण्यात आलेला होता. सदर तीर्थक्षेत्र या ठिकाणी विविध विकास कामे करण्याकरता शासनास 9.8 कोटी इतक्या रकमेचा प्रस्ताव त्यावेळी प्राप्त झाला होता आणि त्यावेळी त्या 9.8 कोटीच्या प्रस्तावाला मान्यता दिली. मान्यता दिल्यानंतर त्याला पैसे दिले. पैसे दिल्यानंतर त्याचं कामही, पैसे दिल्यानंतर त्याची कामं अजून चालू आहेत, त्यातली काही कामं अपूर्ण आहेत. या संदर्भात जो आराखडा मंजूर झाला होता तो साधारण 25 कोटी रुपयाचा आराखडा तत्वता मान्यता त्यावेळी देण्यात आली होती. उर्वरित जो विषय आहे या अनुषंगानं त्या तत्कालीन मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेबांच्या आणि आदरणीय महाजन साहेबांनी त्यावेळी एक बैठक घेतली होती आणि ती बैठक झाल्यानंतर एक अंदाजपत्रक 15 कोटी रुपयाचं अंदाजपत्रक सादर करण्यासंदर्भातल्या सूचना त्यावेळी दिल्या होत्या आणि त्या सूचनेच्या अनुषंगानं 15 कोटीचा प्रस्ताव कलेक्टरनी सादर केला, परंतु त्या पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखालच्या समितीने त्या प्रस्तावाला मान्यता देणं अपेक्षित होतं आणि मग शासनाकडे येणं अपेक्षित होतं, परंतु तसं न करता ते डायरेक्ट प्रस्ताव आला. त्यामुळं त्या प्रस्तावाला पुन्हा जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवलं आणि पालकमंत्र्याची समितीची मान्यता त्याला आली पाहिजे देऊन तो प्रस्ताव आता साधारण 5/12/2025ला तो प्रस्तावाला त्या समितीने मान्यता दिली आणि तो प्रस्ताव महाराष्ट्र सरकारकडे आलेला आहे. आणि तुम्हाला प्रोसेस माहिती आहे की या जो 25 कोटीचा आराखडा आहे याला साधारण पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली ती समिती आहे, त्याच्या पुढं मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली HPC आहे आणि त्यानंतर शिखर समितीची मान्यता माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक समिती असते, त्या समितीची मान्यता याला घेतली पाहिजे. आणि त्या मान्यतेसाठी आता जो प्रस्ताव सादर झालेला आहे तो शिखर समितीकडे आपण मान्यतेला पाठवू आणि जशी शिखर समितीची मान्यता त्याला मिळेल, मिळाल्यानंतर संबंधित कामासाठी आपण निधी उपलब्ध करून देऊन ते काम पूर्णत्वाला नेण्याचा प्रयत्न करू.
खडसे साहेब.
हा प्रस्ताव 2015ला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या बैठकीमध्ये मंजूर झाला. त्या कालखंडामध्ये याची कॉस्ट जी होती ते 25 कोटी रुपये होती. आता 10 वर्षानंतर याची किंमत जी आहे, एस्टिमेट जे आहे ते वाढत गेलेलं आहे. माझा प्रश्न असा आहे की त्या काळात 25 कोटी रुपये, तर आजच्या रिवाईज एस्टिमेट करून त्या रिवाईज एस्टिमेटच्या दृष्टिकोनातून ह्याला पैसे देणार आहे का? आणि दुसरं मगाशी मी सांगितलं की जसं शिर्डीचा आराखडा करता, पंढरपूरचा आराखडा करता, कारण 7 वर्षामध्ये 1 रुपया सुद्धा या मंदिराला मिळालेला नाही. आणि त्यामुळे या मंदिराचा कळस जो आहे तो तसाच अर्धवट आहे, मंदिराचं काम अर्धवट आहे. त्या ठिकाणी हे पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून असा विशेष प्रकारचा आराखडा तयार करून तीर्थक्षेत्र विकास योजनेच्या अंतर्गत याला तशा व्यवस्था करणार आहे का? मी सांगितलं मगाशी की याला 100 कोटी रुपयाचा एक प्राथमिक आराखडा तयार केला होता. प्राथमिक आराखडा, त्याला मान्यता मिळाली नव्हती. नंतरच्या कालखंडामध्ये तो तसाच राहिला, त्यामुळे याला मान्यता मिळाली नव्हती. ते मान्यता आपण परत देणार आहे का? आणि जो निधी मध्ये मिळाला तो आपल्या तो निधी मगाशी मिळाला तर आमच्या पाठपुराव्यामुळेच त्याला माझा निधी मिळाला. आपण पाठपुरावा सातत्याने केला, त्याच्यामुळे जो मंजूर निधी आहे त्याच्यामधनं तो निधी मिळाला. तर आता हा निधी तातडीनं देऊन त्या मंदिराच्या कळसाचं काम लवकर पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून सरकार काय कारवाई करेल आणि याच्यासाठी पूर्ण जो 100 कोटीचा आराखडा आहे तो पुनरुज्जीवित करून त्या संदर्भामध्ये शासनाची भूमिका काय असणार?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, मी अगोदरच सन्माननीय सदस्य महोदयांना सांगितलंय की जो हा आराखडा तात्कालीन परिस्थितीमध्ये 25 कोटी रुपयाच्या आराखड्याला तत्वतः मान्यता मिळाली, त्यातला 9 कोटी रुपयाचा काम प्रत्यक्षात मंजूर झालं, कामही झालं आणि त्याला निधी 9 कोटी रुपयाचा निधी त्याला दिलेला आहे. परंतु कॉन्ट्रॅक्टरनं ते काम गतीनं करणं अपेक्षित होतं, ते काम झालं नाही. ते काम गतीनं न करण्याचा परिणाम आता की त्याचे दर वाढले, किमती वाढल्या, करोना आला, करोनाच्या परिस्थितीमध्ये काय घडलं, त्यामुळे ते 9 कोटीचं काम सुद्धा पूर्णत्वाला गेलेलं नाही. त्याच्यातलं काय काम अपूर्ण आहे. आता आपण म्हणता की काम लेट झालं, मग आता सुधारित दराप्रमाणे त्याला पैसे दिले पाहिजेत, ही भूमिका आपली आहे. परंतु असं काय कुठल्या त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये असं नव्हतं की त्याला सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात येईल किंवा ती प्रोसेस इथं नाही. ते काम त्यांनी वेळेत पूर्ण करणं अपेक्षित होतं, त्यामुळे ते काम का नाही झाले याची चौकशी आपण करू. सन्माननीय सदस्य महोदय जे सांगतायत की 100 कोटी रुपयाचा आराखडा तात्काळ त्यावेळी आम्ही सादर केलेला होता, परंतु त्यावेळी 25च कोटीच्या आराखड्याला मान्यता मिळालेली होती, तत्वतः मान्यता मिळाली होती. आता 100 कोटीच्या आराखड्यासंदर्भातला सदस्य महोदयांनी जो सांगितले ते तपासून आपण पाहू. परंतु आता जो कलेक्टर आणि पालकमंत्री महोदयांनी जो प्रस्ताव 15 कोटी रुपयाचा शासनाकडे पाठवलेला आहे तो शिखर समितीकडे आपण तो प्रस्ताव मान्यतेसाठी पाठवतोय. शिखर समितीची मान्यता मिळाल्यानंतर मंदिराचा कळस, मंदिराचं काम पूर्णत्वाला नेण्यासाठी जो निधी शिखर समितीनं मान्यता देईल तो आपण त्या संबंधित तीर्थक्षेत्रासाठी आपण देऊ आणि त्यातून तीर्थक्षेत्राचं काम पूर्णत्वाला नेण्याचा प्रयत्न आपण करू.